सावंतवाडी तालुक्यातील आंबेगाव रुपणवाडी येथील प्रशांत चंद्रकांत दळवी या तरुणाचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. सोमवारी सायंकाळच्या सुमारास मुसळधार पावसामुळे रुपणवाडी येथील पुलावर आलेल्या पुराच्या पाण्यातून चालत जात असताना प्रशांत दळवी वाहून गेले होते. घटनेची माहिती मिळताच आंबेगाव ग्रामस्थांसह पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांनी तात्काळ शोधमोहीम हाती घेतली. मात्र रात्रीच्या अंधारामुळे ही मोहीम थांबवण्यात आली. त्यानंतर मंगळवारी सकाळी कुणकेरी येथील रवीचे भाटले इथं प्रशांत दळवी यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शरद लोहकरे, श्री धोत्रे, श्री सावंत आणि पोलीस हवालदार यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. प्रशांत दळवी यांच्या पश्चात पत्नी, आई-वडील, मुलगा, मुलगी, भाऊ आणि भाऊजी असा परिवार आहे. या घटनेमुळे आंबेगाव आणि रुपणवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. यावेळी सरपंच शिवाजी परब, पोलीस पाटील लक्ष्मण गावडे, उपसरपंच रमेश गावडे उपस्थित होते.